आई तर बसेल आहेत गड्या, आई तर बसेल आहे. आईला आताच सांगून देतो किशोरचे धंगडे. आताच सांगून देतो, हाच चान्स आईले सांगायचा. किशोर आज तशी घरी येऊनच राहिले म्हणजे आई बरोबर फटकारते मग किशोरले. आताच सांगून देतो. कोण किशोर तर मोठं आम्हाला नावं ठेवत जाय, आता स्वतः पाहिजे म्हणा. आई, आई. काय गो प्रियंका, काय झालं? आई, आई, मला तुमच्यासोबत बोलायचं आई. माया सांगू काय बोलायचं? माया सांगू, सांग ना. आई बसा तुम्ही, बसा, मी सांगतो. हां बसली, सांग आता काय सांगत होती मले. पण आज गुढीपाडवा आहे, आजच तुला माझ्या संग बोलायचं आहे काय? लोकांच्या घरच्या गुढ्या उभारल्या बी, आपल्या घरची गुढी काही उभारतो तो? आई उभारतो ना, थांबा ना, अजून सकाळचे 8 तर वाजले, आता उभारतो. हा सांग ना आता काय सांगत होती ते सांग ना, पटकन बोल ना जरा. आई तुम्हाला काहीच माहीत नाही म्हटलं, किशोर आहेत की नाही किशोर? हां काय झालं त्याला, किशोरला काय झालं? आई किशोरचं लग्न पटकन करून टाका तुम्ही, पटकन करून टाका किशोरचं लग्न, चांगलं नाही आहे. किती दिवस झाले तुम्ही लग्न ठरवून, अजून लग्न नाही करून राहिला तुम्ही त्याचं, चांगलं आहे का हे? मी म्हटलं काय गोट आहे बापा, बापा काय घाबरली बापा मी, काय बापा खोदा पाडा निघला चिवा बापा. धन्य आहे व बाई प्रियंका तुई, धन्य आहे धन्य आहे बापा. सांग माय, करू लग्न करू, थांब जरा काऊन काय झालं आता? आई करू करू काय करू करू, त्याची बायको म्हटलं रूमवर येते म्हटलं त्याच्या, मस्त फिरतात म्हटलं ते, हॉटेलमध्ये जेवायला जातात. हां आणि मस्त मस्त एका गाडीवर बसून एका रूममध्ये राहतात, एका गाडीवर बसून फिरतात, एका रूममध्ये राहतात. हे चांगलं आहे काही? लग्नाच्या पहिलेचं फिरणं भेटणं चांगलं आहे का हे? आता माय तुला कोणी सांगितलं हे? आई मला स्वतः तेजस्वीने सांगितलं, स्वतः तेजस्वीनं. मी तिला काल फोन केला होता, तिनं सांगितलं मला सगळं. आणि काल किशोर आणि ते बाहेर फिरायला गेले होते, जेवायला गेले होते हॉटेलमध्ये. काय सांगून राहिली तू हे प्रियंका, हे सगळं खरं आहे? आई मी काय खोटं सांगू तुम्हाला? बरं आज किशोर येऊन राहिली की नाही किशोरला विचार जा, माझ्या कधी खोटं असलं तर मला चप्पलचा हार घाल जा आज बस. असं काय? बरं बरं येऊ दे ना त्याला, येऊ दे, मग पाहू काय आहे तर. तुझे तू गुढी उभारायची तयारी कर, मी पाहतो काय आहे तर. अहो मी उभारतो ना गुढी, पण तुम्ही नक्की पहा बरं त्याला, हातातून पोरगं चाललं जाईन तुमचं. हो पाहतो ना मी, पाहतो, येतेच ना तू आज, विचारतो ना त्याले की काय अशी धंगडे करू का होईन तू नाही, चांगलं त्याला खडसवून त्याला जबाब विचारतो मी आज. तू आज सण आहे आणि जाय करू लागते छायरे उलसक तिलसक काही जाय करू लाग, एकटी काय काय करीन ते. नाही बाई प्रियंका सांगते खरं असेल काय? सांग माय, लग्नाच्या पहिलेच भेटून राहिला की तिले. हां कशानं काही कमी जास्त झालं म्हणजे चांगलं आहे का हे?
आता काय आहे हो, आता काय आली? जाय ना काम करून, जाय ना गुढी उभारणं. हा दाखवा लवकर. अहो आई, आपल्या सगळ्या बहिणी भावाला गुढीपाडव्याच्या शुभेच्छा द्यायच्या राहिल्या होत्या ना, म्हणून आली मी. नमस्कार माझ्या बहिणी भाऊ, तुम्हा सर्वांना आमच्या मराठी कार्टून हबच्या चॅनलच्या सर्व टीमकडून मराठी नवीन वर्षाच्या म्हणजेच गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आता वाट नका पाहू, पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. अरे वा, अजून तर कोणाच्याच घरी गुढी नाही उभारली. सगळ्यात पहिले नंबर मायाच लागते वाटते. चला चला, पटकन खाली जाऊन सामान घेऊन येतो, गुढी गुढी उभारून टाकतो, म्हणजे सगळ्यात पहिला नंबर मायाच लागला पाहिजे. आई, कशी वाटत आहे आपली गुढी? हा, कशी वाटत आहे? आपल्या पूर्ण एरियामध्ये, आपल्या कॉलनीमध्ये बी एवढी एवढी चांगली गुढी कोणच नाही उभारली जेवढी आपण उभारली. असं तू पुऱ्या कॉलनीमध्ये, पुऱ्या एरियामध्ये पाहायला गेली होती वाटते, कोणा कोणाच्या घरी कशी कशी गुढी उभारली तर. मग नाही तर काय, पहिले मी चक्करच मारून आली. आपल्या कॉलनीत म्हटलं कोणा कोणा गुढी उभारली, आपलाच नंबर पहिला आला पाहिजे म्हटलं, आपलीच गुढी सगळ्यात फेमस ठरली पाहिजे म्हटलं. पहिले ते पाहिलं मी, नंतर पाहिलं, नंतर नंतर मग मी आपली गुढी उभारली. म्हणजे कोणाची गुढी उभारली नव्हतीच म्हणा पहिले तर, सगळ्यात पहिले आपलीच उभारली. पण जेव्हा वेळेस मी गुढी घेऊन आली होती की नाही वर, त्यावेळेस मग सगळ्या लोकांना पटापटा पटापट गुढ्या आणल्या आणि ठेवल्या होत्या. त्यावेळेस मी पाहिलं तर सगळ्यांच्या गुढ्या आपल्या गुढी गुढी फिक्क्याच वाटत होत्या. असं काय, बरं केलं बरं केलं. हायस तू हुशार, सुगरण आहेस तू, सगळ्या कामात हुशार आहेस तू. <laughs> धन्यवाद आई, माझी तारीफ केल्याबद्दल. आई तारीफ करते की टोमणा मारते हेच नाही समजत.
सुनबाई, हा आपला मराठी नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे. गुढीपाडवा म्हणजे आपला मराठी नवीन वर्षाचा पहिला दिवस. या दिवशी याची सुरुवात अशी लोकांसोबत तुलना करून, लोकांसोबत जळकाट करून, लोकांचे नावं ठेवून, हेवा देवा करून करायची नसते. तर या दिवशी सर्व चांगलं स्वच्छ, जसं आपण कपडे घालतो की नाही, तसं आपलं मनही स्वच्छ करून गुढी उभारायची असते. समजलं ना? नाही तर याला याच्यावर जडू दे, त्याच्यावर जडू दे, याचा हेवा करू दे, त्याचा हेवा करू दे, असं करायचं नसते. मन स्वच्छ पाहिजे माणसाचं. असं मन गढूळ असलं की जीवनात ते गढूळपणा जाणवते सुनबाई. म्हणून जसे आपण स्वच्छ कपडे घालतो तसं मनही स्वच्छ केलं पाहिजे. वरूनच चकमक स्वच्छ कपडे घालून काही फायदा नसते, तर मनही तेवढं साफ पाहिजे सुनबाई. हे मनातून काढून दे तू. माया नंबर पहिला, तुझा नंबर दुसरा, सर्वांचं, अरे आपल्यापेक्षा पण समोरच्याचं चांगलं व्हा अशी अपेक्षा माणसांना ठेवावं जीवनात. देवानं पहिले त्याचं चांगलं करा, नंतर माझं करावं, असे विचार ठेवले तर देव आपलं चांगलं करते सुनबाई.
हो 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 बाबा, म्हणजे मला तसं नव्हतं म्हणायचं, मी असं तसं होतच गंमत गंमत कॉम्पिटिशन लावलं होतं. तसं माझं मन खूपच स्वच्छ आहे बाबा, एकदम 5 वर्षाच्या पोरीसारखं स्वच्छ निर्मळ. थोडंसं काही गढूळपणा माझ्या मनात नाही आहे. हो माहीत आहे मला, माझं तोंड आहे थोडंसं वायफळ, थोडं जास्त चालते, पण मन खरंच माझं खूप स्वच्छ आहे बाबा.
हो सुनबाई, तसंच मन ठेव, स्वच्छ निर्मळ. हा, निर्मळ स्वच्छ मन ठेव बाई, गढूळ मन ठेवू नको.
का रे किशोर, हा ते संग बोलायचं आहे मला, ते संग बोलायचं आहे मला अर्जंटमध्ये.
माझ्यासोबत बोल ना आई, बोल ना, काय बोलायचं आहे बोल ना.
हा, तिथे बोलतोस मी, बोलतोस मी. तुझ्या आलं माया कानावर, आलं माया कानावर, आलं माया, सगळं आलं माया. तुले काय वाटून राहिलं? तू माय बापापासून दूर राहतं, मग काही ढंगळे करशील तू? काही ढंगळे करशील का तू? तुले काय वाटून राहिलं तुले?
आई, तू हे काय बोलून राहिली एवढ्या चांगल्या दिवसावर? काय ढंगडे केले म्या? आईच्या काही बोलून राहिली मले?
असं काय ढंगडे केले तुया? काय ढंगडे केले? तिच्या बाबाला म्हटलं ना मी, आहे लग्न करून टाका, हा टाईम लावणं चांगला नाही असा. साक्षगंधाचे लग्न पिरियड हा लय बेकार असते, हा टाईम लांबणं चांगला नसते, त्यात लग्न करून टाकायला परवडते. पण ते बाबा ऐकीन तेव्हाच ना.
आता हाच टाइम भेटला का तुला ही गोष्ट काढायला? लगन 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 करून राहिली तर. अरे करतो ना तिचं लग्न, थांब ना जरा. हा, काही काही असते की नाही, समोरच्याचा विचार घ्यायला लागते, आपला विचार घ्यायला लागते, आपल्या चॅनलची सबस्क्राईब वाढू द्यायला लागतात, तेव्हा लग्न होईल. नुसतं उठसूट लगन उठसूट लगन, तुला काय आहे बोलायला?
ठीक आहे ना, उद्या ना तुमच्या मनानं, तुमच्या मनानं उद्या ना मग.
काय माया मनानं? हा, काय माया मनानं? सगळं चॅनलच्या सबस्क्राईब वाल्याच्या मनानं आहे ते, सबस्क्रायबरच्या मनानं आहे. सबस्क्राईब पटापट झाले म्हणजे आपण ते लग्न बी काढू त्याचं. आई, तुला जे बोलायचं असेल ते नंतर बोल, पहिले गुढीपाडवा आहे आजचा, आज कटकट करू नको बाबासोबत आणि किशोरसोबत. काय बोलायचं तुला नंतर बोल, पहिले पूजा करून घे आता.
हो ना आई, एवढ्या चांगल्या पावन दिवसावर कुठं हे करून राहिल्या, नंतर बोलता ना. घ्या पूजा करून. गोपाल दादा आणि प्रियंका, तुमचा पहिला गुढीपाडवा आहे, तुमच्या तुमच्या हातून जोडप्यानं उद्या पूजा. आणि पुढच्या वर्षी किशोर आणि आपली तेजस्विनी यांच्या हातून होईल मग. पुढच्या वर्षी ते नवीन जोडपं राहील मग आपल्या इथं. आता हे नवीन जोडपं आहे.
हो हो वहिनी, ठीक आहे वहिनी, ठीक आहे. म्हणूनच मी लग्नातला हे कुर्ता घातला.
हो, आणि मी लग्नातली नऊवारी घातली. आणि तुम्ही सर्व बहिणी भाऊ माझे, मी कशी दिसत आहे नऊवारीवर हे नक्की कमेंट्स करून सांगा. हां, प्रियंका कशी दिसत आहे म्हणून.